सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजपासून देवदिवाळी आणि 7 तारखेला चंपाषष्ठी आहे. तर देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला आपल्या घरात अशी एक वस्तू ठेवायची आहे आपल्या देवघरात की ज्याने आपले सर्व काही संकट आहे ते दूर होणार आहे आणि आपलेसुद्धा सोन्याचे दिवस येणार आहेत. परंतु त्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. तर बघा, देवदिवाळीपासून ते चंपाषष्ठीपर्यंत आपले जे खंडोबा देव आहेत, म्हणजे ज्यांचे कुळदैवत खंडोबा आहेत किंवा असं म्हटलं जातं ज्यांना कुणाला कुळदेव माहिती नसतील त्यांनी खंडोबांना आपले कुळदेव मानावे आणि माता तुळजाभवानीला आपली कुळदेवी मानावी असं म्हटलं जातं. तर आपले खंडोबा देव ज्यांचे कुळदेव आहेत त्यांच्या घरात तर हे घट बसले असतील आजपासून. तर ज्यांच्या घरात घट बसवायला जमलं नसेल कुणाला तर त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा मी उपाय घेऊन आलेली आहे. तो उपाय तुम्ही नक्की करा. तर आपल्याला आपल्या घरात अशी एक वस्तू ठेवायची आहे, देवघरात ठेवायची आहे, ज्याने आपले खरंच सोन्याचे दिवस येतील. तर बघा, कुळदेव आपले खंडोबा असतील तर तुम्ही घट बसवले असतील, हे घट 6च दिवसाचे बसतात म्हणजे देवदिवाळीपासून चंपाषष्ठीपर्यंत. तर बघा, कुळदेवांना आपल्याला रोजच्या रोज जर सेवा करता येत नसेल कुळदेवांची तर तुम्हाला आजपासून नक्कीच सेवा करायची आहे. हे वर्षातले 6च दिवस मिळतात जे आपले घटी बसतात असं म्हटलं जातं. तर आपल्याला शेवटच्या दिवशी तळीसुद्धा भरायची असते. पण हे सर्व तुम्हाला जर का जमत नसेल तर आजचा जो मी उपाय सांगते तो तुम्ही नक्की करा. काय करायचं आहे सांगते का? तर आपल्याला आपल्या देवघरात एक खोबऱ्याची वाटी, जी सुकं जे खोबरं असतं, जे आपण किराणा दुकानातून आणतो सुकं खोबरं, तर त्या सुक्या खोबऱ्याची एक वाटी आणायची आहे. आणि आपल्याला माहिती आहे ज्यावेळेला आपण जेजुरीला जातो त्यावेळेला सोन्याची जेजुरी का म्हटलं जातं, तर पूर्ण खाली पायऱ्यांपासून ते वरती देवांपर्यंत हळदच म्हणजे भंडाराच उधळला जातो. त्यामुळे ही जी हळद आहे ही अत्यंत देवांना प्रिय आहे आणि त्याचमुळे आपल्या ही हळदसुद्धा म्हणजे आपल्या घरातली जी रोजच्या वापरातली नाही तर डब्यात जी साठवलेली हळद असते ती हळद म्हणजे ज्याला आपण भंडारा म्हणतो ती हळद घ्यायची, ह्या खोबऱ्याच्या वाटीत ठेवायची. आणि ही खोबऱ्याची वाटी आपल्या घरात जर का शिवलिंग असेल किंवा खंडोबांचा टाक किंवा मूर्ती जे पण काही तुम्ही ठेवलेलं असेल त्यांच्यासमोर ठेवायचं. अगदी नसेलच तर तुम्ही आपल्या स्वामींच्या समोर ठेवली तरीही चालेल. देवांचं नाव घेऊन स्वामींच्या समोर ठेवा. ह्या खोबऱ्याच्या वाटीत आपल्याला खोबऱ्याची वाटी भरून हळद घ्यायची आहे. त्यावर आपल्याला बिल्वपत्र ठेवायचे आहेत. 5, 7, 11 तुम्ही कितीही ठेवू शकता. आणि ही खोबऱ्याची वाटी रोजच्या रोज तुम्हाला हलवायची नाही, म्हणजे हात लागणार नाही याची काळजी घ्या. तर ही चंपाषष्ठीपर्यंत आपल्याला खोबऱ्याची वाटी तिथेच ठेवायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला आपल्या कुळदेवांचा जर मंत्र माहिती असेल तर तो मंत्रसुद्धा तुम्हाला म्हणायचा आहे. नसेलच तर तुम्ही गुगलवर किंवा यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला कुळदेवांचा मंत्र खंडोबांचा लगेच मिळून जाईल. तर त्याचबरोबर आपल्याला रोजच्या रोज कुळदेवांची सेवा करायची. बघा, कुळदेवांनी आपल्याला सगळं काही दिलेलं असतं आणि त्यांना आपण कधीही विसरायचं नसतं. वर्षातून एक वेळेला तरी कुळदेवांना जाऊन त्यांचं मानसन्मान करायचा असतो. नसेलच जमत तरी पण घरातल्या घरात रोजच्या रोज आपल्याला कुळदेवांची सेवा करायची आहे. कारण करता आणि करविता तेच असतात, आपल्या कुटुंबाचे सांभाळ रक्षण करणारे तेच असतात. त्यामुळे कुळदेवांना कधीही विसरू नका, कुळदेवांची सेवा नक्की करा. तर आता अशा पद्धतीची ही खोबऱ्याची वाटी तिथेच ठेवायची आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी ही तुम्हाला खोबऱ्याची वाटी म्हणजे जी हळद आहे, जी तुम्ही हळद आपण रोज हळदी कुंकू करतो आपल्याला त्यासाठी वापरता येईल आणि खोबऱ्याची वाटी तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ. त्याचबरोबर हे जे बिल्वपत्र आपण ठेवलेले, हे बिल्वपत्र तुम्ही निर्माल्यात टाकू शकता किंवा नसेलच जमत तर तुम्ही एखाद्या झाडाखाली ठेवले तरीही चालेल. अशा पद्धतीची ही सेवा करून घ्यायची. कुठलीही सेवा करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ.